अखंड विश्वासाची उज्ज्वल परंपरा असणारे चोख सोने चांदीचे विश्वसनीय नाव म्हणजे SK jewellers. सुनियोजित सुवर्ण संचयाची एक नवी सुरुवात. महिन्याच्या हप्त्यावर चोख सुवर्ण भिशी चालवणारे दालन. चला तर मग आजच भेट द्या आपल्या हक्काच्या व विश्वासाच्या विट्याच्या SK ज्वेलर्सला. भिशीधारकांना सोन्याच्या व चांदीच्या दागिन्यांच्या मजुरीवर 10% सूट. आमचा पत्ता: प्रोपरायटर कदम शेठ, विटा, ST stand पाठीमागे, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
साळशिंगे, तालुका खानापूर येथे भाजप नेते ब्रह्मानंद पडळकर यांच्या हस्ते विविध कामांचा शुभारंभ करण्यात आला. साळशिंगे येथील श्री रेवणसिद्ध मंदिराच्या रस्त्यासाठी खासदार संजय काका पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून 7 लाख रुपये निधी मंजूर झाला आहे. तसेच श्री लक्ष्मी मंदिराच्या सभामंडपासाठीही आमदार गोपीचंद पडळकर यांच्या आमदार फंडातून 10 लाख रुपये निधी मंजूर झाला आहे. वरील कामांचा शुभारंभ भाजप नेते ब्रह्मानंद पडळकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बोलताना पडळकर म्हणाले, सरपंचांच्या माध्यमातून साळशिंगे गावाचा सर्वांगीण विकास होणार आहे. यासाठी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या माध्यमातून लागेल ती मदत देऊ.
आपल्या साळशिंगे गावामध्ये साळशिंगे ग्रामपंचायतच्या बऱ्याच उद्घाटनासाठी इथं आम्ही सर्वजण इथं आलो. इथं आमदार पडळकर साहेबांच्या माध्यमातून सभामंडपासाठी 10 लाख रुपयाचा निधी टाकलेला आहे. त्याचं उद्घाटन आम्ही आता गावकरी आणि इथले सरपंच यांच्या सर्वांच्या साक्षीने केलेलं आहे. आदरणीय खासदार संजय काका पाटील यांच्या माध्यमातून इथं स्थानिक रस्त्याला 7 लाख रुपयाचा निधी दिलेला आहे. त्याचंसुद्धा आता इथं आम्ही उद्घाटन केलेलं आहे. साळशिंगे आणि परिसराच्या प्रत्येक गोष्टीसाठी आमदार साहेबांच्या माध्यमातून ज्या गावातला जो विकासाचा आराखडा आहे ते आम्ही 100% पूर्ण करणार आहे. या ग्रामपंचायतच्या सरपंचाच्या माध्यमातून या गावातील वाडी वस्तीचा विकास 100% होणार आहे आणि साळशिंगे एक या तालुक्यातली आदर्श ग्रामपंचायत या 5 वर्षामध्ये आम्ही घडवणार आहे. एवढंच मी या माध्यमातून खानापूर आटपाडी तालुक्यातल्या जनतेला आव्हान करतो की तुम्ही आमदार पडळकर साहेबांच्या माध्यमातून या तालुक्यातल्या मतदारसंघातल्या प्रत्येक गावामध्ये वाडी वस्तीवर आम्ही जाण्याचा प्रयत्न करतो आहे आणि आम्ही यासाठी 100% सर्वजण प्रयत्नशील आहोत.
यावेळी युवा नेते पंकज दबडे, सरपंच छाया पवार, उपसरपंच गणेश जाधव, ग्रामसेवक संदीप ठोंबरे, भागवत सुतार, सुशांत पवार, ढवळेश्वरचे माजी उपसरपंच राहुल मंडले, जितेंद्र पंडित, संतोष यादव यांच्यासह सर्व सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.